महावितरणच्या कर्मचाऱ्याला विजेचा शॉक लागल्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना उल्हासनगरमधून समोर येत आहे. उज्ज्वल कमलाकर गणेशकर असे या महावितरणच्या कर्मचाऱ्याचे नाव असून आज सकाळी उज्ज्वल हे आदर्श नगरच्या कॅम्प 4च्या विद्युत पोलवर कामानिमित्त चढले होते. त्या दरम्यान विजेचा शॉक लागला आणि ते खाली कोसळले. मात्र अद्याप शॉक लागण्याचे कारण अस्पष्ट असून पोलीस अधिक तपास करत आहेत. महावितरणची विद्युत गाडी असताना देखील उज्ज्वल हे विद्युत पोलावर का चढले होते, तसेच उज्ज्वल विद्युत पुलावर चढल्यानंतर विद्युत पुरवठा का बंद करण्यात आला नव्हता, असे प्रश्न निर्माण होत आहेत. उज्ज्वल यांना शॉक लागल्यानंतर त्यांना मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यावेळी महावितरणचे वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. मात्र उल्हासनगरमध्ये घडलेल्या या दुर्दैवी घटनेनंतर पुन्हा एकदा महावितरणच्या कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.